सुप्रीम कोर्टाने TET teacher eligibility टेस्टबाबत खालीलप्रमाणे महत्त्वपूर्ण निर्णय 1 ते 2 सप्टेंबर 2025 रोजी दिला आहे. ते कोणते निर्णय दिला आहे ते आपण बघणार आहोत. निर्णयाचे मुख्य मुद्दे. 1. TET pass करणे आता अनिवार्य आहे. नव्या नियुक्तीमध्ये TET pass करणे अपरिहार्य असणे स्पष्ट झाले आहे. सेवेत असलेल्या शिक्षकांसाठी इन सर्व्हिस टीचर्स ही परीक्षा अनिवार्य आहे याची पुन्हा पुष्टी करण्यात आली आहे. पदोन्नती किंवा व्यवसाय कायम ठेवण्यासाठी TET देणे अनिवार्य आहे. सेवेतून अधिक काळ म्हणजेच 5 वर्ष अधिक शिल्लक असलेल्यांना TET 2 वर्षाच्या आत पास करावे लागेल. यश न मिळाल्यास त्यांना सेवा विसरावी लागेल. कंपल्सरी रिटायरमेंट आणि निवृत्ती लाभ मिळतील. 3. अल्पसंख्याक संस्थांचे शिक्षक सध्या थांब. अल्पसंख्याक, रिलिजियस किंवा लिंग्विस्टिक मायनॉरिटी शाळांमध्ये काम करणाऱ्या शिक्षकांवरती TET अनिवार्यता लागू होतील काय, हा प्रश्न लार्जर बेंच समोर गुंतवला आहे. थोडक्यात त्यापर्यंत अल्पसंख्याक संस्थांच्या शिक्षकांना सध्या TET अनिवार्य नाही. क्लासेस 1 ते 8वीसाठी TET pass करणे अनिवार्य. इन सर्व्हिस शिक्षक सेवानिवृत्तीसाठी 5 वर्ष उरलेली आहेत. 2 वर्षात TET pass करा, नाहीतर सेवानिवृत्ती किंवा सेवा संपुष्टात. इन सर्व्हिस 5 वर्षापेक्षा जास्त सेवा व शिल्लक असेल तर TET pass न करता सेवानिवृत्तीपर्यंतच राहतात, पण प्रमोशनसाठी TET आवश्यक. अल्पसंख्याक संस्थांचे शिक्षक संख्या TET अनिवार्य नाही. फैसला प्रलंबित लार्जर बेंचसमोर. थोडक्यात शिक्षकांना TET द्यावी लागणार. हा व्हिडिओ कसा वाटला? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.